मित्रांनो, समोरच बघताय साखरवाडीचा बावऱ्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि मला तर वाटतं तीन ते चार दिवस झाले आपला बावऱ्या इथेच आहे आणि आज या सव्वीस जानेवारी म्हणजे एक चांगल्या मैदानासाठी सज्ज आहे आपला बावऱ्या. मित्रांनो, मथुरमध्ये एक चांगली तुफानी बिनजोड बघायला भेटलेली आणि नक्कीच खिडकाळी मैदानामध्ये आपल्या नावावर केली होती प्रेक्षणीय बिनजोड, तरी आजच्या या मैदानात देखील सज्ज आहे. चला चला शुभेच्छा देऊया. मित्रांनो, सावली मैदान देसाई आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या नंदीची वाट बघत होता मुंबई बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा कालीज मथुर एक हजार एक मैदानामध्ये आलेला इकडं टेम्पो आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे हिंद केसरी मथुर.
मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो ना तो क्षण आलेला आहे आणि फायनली आपला बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक फायनली मैदानामध्ये आलेला आहे आणि आता उतरवत आहेत मथुरला देखील आणि आपला सर्जा देखील आलेला आहे. राहुल दादा पण येणार आहेत थोड्या वेळानंतरच. आणि बघा येतोय मथुर, सर्वांचा लाडका मथुर सज्ज आहे आणि उतरताना बघा मित्रांनो शिस्त बघा कसं एकदम आरामात उतरेल.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा हिंद केसरी मथुर आज हिंद केसरी मैदानामध्ये दाखल होतो. आणि आता तुम्ही बघू शकता सावली मैदान देसाई गाव या ठिकाणी दाखल झालेला आहे.
भाई कोणचं मॅप चालू आहे बघा कसं शिस्तीचा वाशा एकदम शिस्तीमध्ये आरामात मैदानामध्ये आलेला आहे.
गर्दी आहे त्याला आणि थोड्याच वेळामध्ये आपल्याला प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळणार आहे. बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे.
मित्रांनो, मथुर आलेला आहे मैदानामध्ये. बघा ही भरमसाठ अशी गर्दी. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मैदानामध्ये काहीच गर्दी नव्हती. मथुर बघा एकदम सज्ज आहे.
जबरदस्त हा जमाव, हा प्रेक्षकांचा प्रेम आणि खूप लांबून आलेले आहेत मथुरला पाहण्यासाठी. मथुर हरेक
मित्रांनो, बघू शकतो किती तरी लोक आलेले आहेत इथं मथुरला बघण्यासाठी.
एक गोष्ट मात्र सगळ्या प्रेक्षकांची आवडते, मथुर कधी हरवू नाही शकतो.
आत्ताच छोट्या छोट्या पोरींची पण गर्दी व्हायला लागली.
यांचं प्रेम आणि हे प्रेक्षकांची जी गर्दी दिसते ना भोवती, ती कधीच कमी नाही होत. आणि प्रेक्षकांसाठी तो नेहमी लढत असतो आणि प्रयत्न करत असतो की प्रत्येक गुलाल घ्यावा.
मित्रांनो, कुठं ना कुठं तरी कुठं ना कुठं तरी आता सर्जाला पण वाटत असेल की नक्कीच माझ्या सभोवताली थोड्या दिवसानंतर ही अशीच गर्दी बघायला भेटणार आहे.
पण कसा मित्रांनो, हार आणि जीत होत असते.
हा तर ट्रेलर आहे, थोड्या दिवसानंतर नक्कीच या दोन्ही भावांच्या सभोवताली संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद असेल, प्रेम असेल आणि त्याच्यानंतर एवढी सगळी गर्दी बघायला भेटेल.
आता मैदानाला शान आल्यासारखी वाटते, कारण जेव्हा मथुर मैदानात उतरतो तेव्हा एक वेगळी शान, एक वेगळी चमक चमक असते आणि एक भारी वाटतं आणि लवकर मथुर आला.
अकरा वाजता पदार्पण झाले आणि.
मित्रांनो, समोरच बघता एकदम ब्लॅक कलर, ब्लॅक टायगर रायबा देखील आलेला आहे भंडारली गावचा आणि अ, त्याचे नियोजन करते देखील आलेले आहेत. चला अ, दादा, नाव काय तुमचं?
माझा विनोद पाटील.
अ, कुठून आले तुम्ही?
भंडारली गाव.
अ, दादा, कशी काय शर्यत वगैरे जमली का नाही?
जमले नाही तर बघूया अड्ड्यात होईल तशी शर्यत.
ओके, हम्म, चालेल.
आपल्याला बारकी जोडी आहे, त्या हिशोबात करायची आपल्याला.
अ, ओके ओके म्हणजे शर्यती आपल्या गाड्या बघून आपण अंदाजाने शर्यत लावणार आहे. चालेल, बघा एक जोडी आहे. अ, शुभेच्छा देऊया. घरची गाडी आहे, घरच्या गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इकडे चाललं मथुर आणि आपला सर्वांचा लाडका सर्जा निघालेला आहे आता पाठी दाखवायला. तर चला, शुभेच्छा देऊया यांना पण.